पंडित जवाहरलाल नेहरू याच्यानंतर हिंदुस्थानचे तिसऱ्यांदा पंतप्रधान बनणारे भारतीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी सन्माननीय व्यासपीठ आणि माझ्या जमलेल्या तमाम हिंदू बांधवांधव भगिनिंदो आणि मातानो मोदीजी आपण मुंबईमध्ये याच्या अगोदर अनेकदा आलात पण बरोबर एकवीस वर्षानंतर आपण आज शिवतीर्थावरती इथे आलात मला आजही आठवते त्यावेळेला आपण इथे कमळाबंद बाहेर आला होता आणि दोन हजार चौदाला आपण कमळ बाहेर काढलं मी आज फार वेळ काही भाषण करणार नाही आपल्याला सगळ्यांना मोदीजींचं भाषण ऐकायचंय गेल्याच महिन्यामध्ये माझं इथे भाषण झालेलं आहे तीन टप्प्यामध्ये फक्त बोलणार आहे मी त्यात एक टप्पा झालेला आहे त्याचा पहिला टप्पा होता मोदीजींची पहिली पाच वर्ष त्या टप्प्यावरती जे बोलायचे ते दोन हजार एकोणीस साली बोलून गेलोय ओरली आता गेली गेली पाच वर्ष मला असं वाटतं आता देवेंद्रजी मुख्यमंत्री दादा इतर सर्वांनी उद्धव ठाकरे शरद पवार आणि इतर सर्व माणसांवरती वेळ घालवला मला असं वाटतं त्यांच्यावरती बोलायची गरज नाही जे सत्यताच येणार नाही आहेत त्यांच्याबद्दल आपण का बोलतो काही आवश्यकताच नाहीये त्या लोकांची मला असं वाटतं की अनेक अशा योजना ज्या गेल्या पाच वर्षामध्ये झाल्या मी त्या दिवशी माझ्या सभेमध्ये म्हटलं होतं टीकेच्या वेळेला टीका समर्थनाच्या वेळेला समर्थन प्रशंसेच्या वेळेला प्रशंसा पण काही गोष्टी अशा आहेत की जे माझ्या आत्ता गेल्या काही सभांमधन मी उद्धृत केल्या की नव्वदच्या दशकामध्ये जे एक प्रकरण घडलं सगळ्यात मोठं ते म्हणजे बाबरी मशिदीचं हजारो कारसेवक तिकडे उत्तर प्रदेशमध्ये गेल्यावरती तिथे मुलायमसिंग यादवच्या लोकांनी पोलिसांनी तिकडे आमच्या कारसेवकाला ठार मारले सरीव नदीमध्ये प्रेत फेकून दिली ते चित्र काही माझ्या डोळ्यासमोर कधी गेलं नाही आणि ज्या बाबरीचा ढाचा पडला त्याच्यानंतर ते राम मंदिर बनवू बनव बनवू मनात असं आलं होतं की कधी हे बनणार नाही बहुधा पण मोदीजी मी आपल्याला खरोखर धन्यवाद देतो की आपण होतात म्हणून ते राम मंदिर होऊ शकलं अन्यथा ते झालंच नसतं जेव्हापासून मी पूर्वीचा इतिहास भारताचा स्वातंत्र्य नंतरचा इतिहास तेव्हापासून आपण जेव्हापासून बघतो तेव्हापासून एक गोष्ट कानावती पडायची सगळ्या बाजूनी या देशातलं तीनशे सत्तर कलम मधलं रद्द झालं पाहिजे रद्द झालं पाहिजे रद्द झालं पाहिजे इतक्या वर्षात जी गोष्ट होऊ शकली नाही ती नरेंद्र मोदीजींनी त्यांच्या पंतप्रधान पदाच्या कारकिर्दीमध्ये ती करून दाखवली आज त्याच काश्मीरमध्ये जाऊन तुम्ही तुम्ही जमीन घेऊ शकता जागा घेऊ शकता तो एक भारताचाच एक भाग आहे हे आता सिद्ध झालं राजीव गांधी ज्यावेळेला पंतप्रधान झाले त्यावेळेला एक मोठी केस झाली होती आणि एक प्रकरण सुप्रीम कोर्टामध्ये होतं आणि सुप्रीम कोर्टाने निकाल हा शहा बानो नावाची एक महिला होत्या त्यांच्या बाजूने लावला होता आणि सुप्रीम कोर्टाने तो निकाल लावल्यानंतर राजीव गांधींनी खासदार की लोकसभेमध्ये बहुमताच्या आधारावरती तो सुप्रीम कोर्टाचा निकाल म्हणजे ज्या बाईला न्याय मिळाला होता तो काढून टाकला आणि त्या महिला मुस्लिम महिलेला कधी न्याय मिळू शकला नव्हता एका छोट्या पोटगीसाठी पण मोदीजींनी ती एक गोष्ट करून दाखवली की तो काय ट्रिपल तलाक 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 तो कायदाच रद्द करून टाकला आणि हिंदुस्थानातल्या सगळ्या जेवढ्या मुस्लिम महिला आहेत त्यांच्यामध्ये एक समाधानाचं वा, वातावरण झालं की रात्री आपला नवरा आला शुद्धी ते का बेशुद्धी ते माहीत नाही पण समजा उद्या तलाक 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 बोलला तर करायचं काय पुढे तो विषय बंद करून टाकला मला असं वाटतं की हे अनेक गोष्ट अन्य धान्य पुरवण्यापासून लस देण्यापासून अनेक गोष्टी झाल्या पण मी या सगळ्या गोष्टीला सर्वात धाडसी निर्णय मानतो हो ही गोष्ट करून घेणं इतकी वर्षाची होऊ शकली नाही ती गोष्ट मला असं वाटतं करून घेणं हे मला असं वाटतं की सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे असं मला वाटतंय अने अनेक योजना राबवल्या गेल्या अनेक वर्षांमध्ये आज मोदीजी मी फक्त समोर उभा आहे पुढच्या पाच वर्षासाठी या पुढच्या पाच वर्षामध्ये आमच्या सर्वांच्या महाराष्ट्राच्या आपल्याकडनं अनेक अपेक्षा आहेत त्या मला फक्त अपेक्षा आपल्या समोर फक्त बोलून दाखवायच्या आहेत याच्या याच्यापेक्षा मला कुठचंही लंब चौढं भाषण नाही करायचंय त्यातली पहिली अपेक्षा आहे की गेले अनेक वर्ष कितपत पडलेला मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा ही गोष्ट आपण पंतप्रधान झाल्यानंतर मराठीला तो सन्मान मिळेल अशी मी मोदीजींकडे अपेक्षा व्यक्त करतो आणि ती होईल तितक्याच धाडसाने ती होईल अशी मी मला खात्री आहे दुसरा विषय बाकीचे कसं बाकी आहे बाकीच्या सगळ्या गोष्टी महाराष्ट्रामध्ये करण्यासाठी म्हणून आमचे देवेंद्रजी आहेत एकनाथराव आहेत दादा आहेत बाकीचे करतील पण या देशाच्या अभ्यासक्रमामध्ये या देशावरती साधारणपणे हजार वर्ष परकीयांनी राज्य केलं पण त्या हजार वर्षामधली सव्वाशे वर्ष हे मराठा साम्राज्य होतं या संपूर्ण हिंद भूमीवरती त्या मराठा साम्राज्याचा इतिहास हा शालेय शिक्षणामध्ये मुलांना लहानपणापासून शिकवला जावा की जेणेपासून हा देश कसा उभा राहिला हे या अख्या देशातल्या मुलांना आणि भविष्यातल्या पिढ्यांना कळेल तिसरी गोष्ट समुद्रामध्ये शिवछत्रपतींचा पुतळा कधी उभा राहील नाही राहील मला माहिती नाही पण माझी विनंती आहे की आमच्या शिवछत्रपतींची खरी जर स्मारकं कुठची असतील तर आमच्या शिवछत्रपतींचे गडकिल्ले आहेत आणि या गडकिल्ल्यांना पूर्वीचं ऐतिहासिक वैभव प्राप्त करून देण्यासाठी म्हणून आंतरराष्ट्रीय दर्जाची एक समिती नेमावी भविष्यातल्या येणाऱ्या पिढ्यांना या देशातल्या पिढ्यांना कळेल की आमचा राजा कोण होता आणि का त्यांनी काय इतिहास गाजवला हे त्या आमच्या गडकिल्ल्यांवरनं कळेल याच्यासाठी म्हणून आपल्याकडनं गोष्ट व्हावी अशी माझी अपेक्षा आहे चार पाचच गोष्टी आहेत म्हणजे फार नाही आहेत देशभरामध्ये अनेक ठिकाणी मोदीजी आम्ही पाहिलं की आपण उत्तम रस्ते बनवलेत अनेक फ्लायओवर्स बनवलेत अनेक ब्रिजेस बनवलेत माझी आपल्याला कळकळीची विनंती आहे की गेले अठरा एकोणीस वर्ष आमचा मुंबई गोवा महामार्ग हा अजूनही तसाच आहे अजूनही तसाच खड्ड्यामध्ये आहे तो लवकरात लवकर व्हावा अशी माझी आपल्या सर्वांना विनंती आहे रामदास रामदासभाईंनी उल्लेख केला मोदीजी आपण पण आपल्या अनेक समानबंध पण सांगितलं पण आज जरा खडसावून सांगावं की या भारतामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे उभं केलेलं जे संविधान आहे त्या संविधानाला कुठेही धक्का लागणार नाही तुम्ही लावणार कधीच नव्हता पण जे विरोधक ज्या प्रकारचा प्रचार करतायत मला असं वाटतं त्यांची तोंड एकदाचीच बंद व्हावीत की जेणेकरून परत त्यांची तोंड उघडली जाणार नाहीत अशी अनेक जनतेची या महाराष्ट्रातल्या अपेक्षा आहे या देशामध्ये अनेक करोडो मुसलमान आहेत लाखो मुसलमान आहेत देशभक्त मुसलमान आहेत जे या देशावरती प्रेम करतात जे या देशावरती खरंच त्यांची निष्ठा आहे खर तर सांगायची गरज नाही पण काही मुठभर आहेत जे आज उद्धव ठाकरे आणि काँग्रेसला जे पाठिंबा देणारे आहेत ना त्यांचा उद्देश हा फक्त गेल्या दहा वर्षात त्यांना डोकं वरती नाही काढता आलंय आणि ते डोकं वरती काढण्याचा मार्ग कोणता तर काँग्रेससारखा का सुलभ मार्ग नाही याच्यासाठी म्हणून ते सगेरा मा देता है। लाखों चा चा आज त्यांना सगळ्यांना पाठिंबा देत आहेत पण लाखोच्या संख्येने करोडोच्या संख्येने आज मुसलमान आपल्या बरोबर आहेत त्याला एक शाश्वती पाहिजे त्याला मनात आदर आहे तो काम धंदेवाला आहे त्याला काम करायचं या देशामध्ये तो या देशाचा नागरिक आहे पिढ्यान पिढ्या राहणार आहे पण मला असं वाटतं की हे जे मुठभर आहेत हे ओवेसी सारख्या ज्या अवलादी आहेत यांच्या मागून फिरणारे जी जो जे लोक आहेत यांचे जे अड्डे आहेत हे अड्डे यांना या। तपासून घ्या तिथे माणसं घुसवा नमस्कार मंडळी आपण बघणार आहोत राज ठाकरे यांचे स्पीच आणि ते त्यांच्या भाषणामध्ये काय बोलत बोलतात आणि मोदींसमोर राज ठाकरे ची तो अशी कडा तो अशी कडाडली की त्यांनी तुफान भाषण केले चला तर आपण बघू की कशाप्रकारे ते आपल्या भाषणामध्ये बोलत होते आणि राज ठाकरे यांची स्पीच येत्या येत्या म्हणजेच आलेल्या वीस मे रोजी लोकसभा निवडणुकीसाठी मतदानाची प्रक्रिया पार पाडणार आहे त्याआधी महायुती आणि महाविकास आघाडीतून सभाचा धडका लावण्यात आला आहे शिवतीर्थांवर महायुतीची सभा पार पाडली आणि या सभेत आणि या सभेतच त्यांनी मंचा अध्यक्ष राज ठाकरे यांचीही देखील उपस्थिती होती या मनसेच्या गुढीपाडव्याच्या मेळाव्यात राज ठाकरे यांनी महायुतीच्या सरकारला बिनशर्यत पाठिंबा जाहीर केला त्यानंतर पुणे कोकण कल्याण डोंबिवली आणि आता मुंबई शहर महत्त्वाच्या मतदारसंघामध्ये राज ठाकरेंनी सभा घेतल्या आणि मुंबईतल्या सभेत राज ठाकरेंनी पंतप्रधान नरेंद्र मोदींसाठी भाषण केले आणि त्यासमोरच महाराष्ट्राचा आप महाराष्ट्राच्या अपेक्षा ठेवल्या राज ठाकरे यांच्या भाषणामध्ये महत्त्वाचे दहा मुद्दे जाणून घेऊया आपण अशा प्रकारे त्यांनी आपल्या महाराष्ट्राचे दहा मुद्दे मांडले आहेत तर त्यांनी सांगितले महाआघाडीकडून सभा धडकल्या लावण्यात आल्या आणि समोरच देखील त्यांची उपस्थिती त्यांनी दर्शवली आणि अशाच प्रकारे त्यांनी आपले दहा मुद्दे कशा प्रकारे मांडले ते म्हणजे एक म्हणजे शरद पवार उद्धव ठाकरे वर निशाणा एकनाथ शिंदे देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांनी भाषणामध्ये उद्धव ठाकरे शरद पवार यांच्याबद्दल बोलले पण त्याच्याबद्दल बोलण्याची गरज नाही आहे जे सत्तेत येणार नाहीत त्यांच्याबद्दल काय बोलायचं आणि दुसरं म्हणजे मोदींची नसली तर राम मंदिर नसतंच झालं आणि नव्वदच्या दशकात पापरी मजिदीचं प्रकरण घडलं त्यावेळी सिंह यादवच्या लोकांनी आमच्या आमच्या हजारो ना मारलं असेही त्यांनी सांगितले आणि तिसरं म्हणजे कलम तीनशे सत्तर आणि काश्मीरचा मुद्दा आणि चौथं म्हणजे तीन तलाक कायदा मोदींमुळेच रद्द अशा प्रकारे आणि समोरच पाचवं म्हणजे अवश्वर निशाणा आणि सहावा म्हणजे महाराष्ट्राच्या मोदीजींकडून अपेक्षा आणि सातवं म्हणजेच मराठी भाषा भाषाला अभिमान भाषेचा दर्जा मिळावा आणि गडकिल्ल्यांसाठी आंतरराष्ट्रीय दर्जांची समिती आठवं म्हणजे नववं म्हणजे मुंबई गोवा महामार्ग मार्गी लावावा आणि दहावं म्हणजे विरोधकांना चोख उत्तर द्यावं असे त्यांनी त्यांच्या मुलाखतीतून सांगितले आणि अशाच आपल्या महाराष्ट्र न्यूज चॅनलवर न्यूज येत राहतात त्याकरिता आपल्या महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनचं बटन प्रेस करा जेणेकरून आपल्यापर्यंत सर्व प्रकारचे व्हिडिओ येत राहतील आणि जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा धन्यवाद मंडळी